Good afternoon. आत्ता गुड मॉर्निंग नाही म्हणता येणार, गुड आफ्टरनून. कारण काय झालं, आत्ता आपण काम चालू केलं आहे, ऑलरेडी एक तास दीड तास होऊन गेला. आता काय केलं आहे, व्हिडिओ शूटिंग करायला सुरुवात आत्ता केली. हे इथं सकाळपासून नाही का, हे आपल्या इथं पहिले किचन होतं, किचन म्हणजे चूल होती, तिथं ते काढलं आणि ते काढून आता इथं आपलं पाया घ्यायचं काम चाललं आहे. सकाळपासून तेच काम चालू होतं. ते आता आपण हळूहळू हळूहळू पुढं ढकलत चाललो होतो, तर ते आता हळूहळू चालू केलं आहे. त्यात काय केलं आहे, हे इथं आपलं हे होतं एका छोटंसं एक पत्र्याचं शेडसारखं, ते काढलं आणि इथं आपण आता नाही का पलीकडं पाया, तिथून पायरीनं पाया घ्यायला सुरुवात केली. हे असं इकडे ऑलरेडी हा ते आपल्या कॉम्प्युटर रूमसाठी या बाजूला घेतला होता, तो पण काढला. आणि हे इकडनं असं इथपर्यंत, म्हणजे हे असं इथून असा एवढं जागेतलं आपलं एक मस्तपैकी इथं 11 बाय 10 का 12 बाय 10 असं ह्याप्रमाणे एक आपला रूम तयार होईल इथं. चला आता तिथून पुढे थोडंसं काम करताना दाखवतो तुम्हाला.
The next day.
Good morning, जय शिवराय, जय शंभूराजे. आज वातावरण लय भारी झाले. रात्री 2 वाजता पाऊस आला अचानक. <clears throat> त्यामुळं काय आलं की आपण इथे ना जे काल आपलं कॉम्प्युटर रूमसाठी जे मटेरियल आलं होतं, हे काय क्रेशर, परत अजून रात्री सिमेंट, हे इथं मांडलं होतं सिमेंट रात्री खाली, पण ते 1:45, हा 1:45 2च्या दरम्यान पाऊस आला. मग त्यावेळेस <clears throat> इथलं सगळं सिमेंट उचलून आत इथं घरात ठेवावं लागलं. आता हे इथं आपण नाही का सगळी व्यवस्थित तयारी केली. चप्पल किती मोठी घातली बाळा. हे त्या दिवशी आपण नाही का जे पाया जो खांदायला सुरुवात केली ती त्याप्रमाणे पाया वगैरे खांदून त्यातलं काढवा ते. आता हे व्यवस्थित असं खांदून घेतलं आहे आणि आत्ता एक 9 वाजता परत आपलं काम चालू होईल. आज फक्त खालचं फाउंडेशन करायचं आणि 2 दिवस वाळल्यानंतर ना, 2 दिवस वाळून बघू, 2 दिवस वाळून नंतर ना मग आपण त्यात मस्तपैकी काय म्हणतात, 2 दिवसानंतर ना बांधकाम चालू करणार. चला आता पुढलं हे उरलेलं काम चालू करून घेऊ थोडंसं. याची मला वाटतं जी अशी आहे ना, इकडनं इकडं म्हणजे असं जी लांबी आहे ती 12 फूट धरलेली आणि ही जी अशी आहे म्हणजे त्या भिंतीपासून तर इकडं ती काहीतरी 11 आहे, 11 का 10, 10 आहे मला वाटतं. तर ठीक आहे, चालेल, जाऊ दे, आपल्या कॉम्प्युटर रूमसाठी तेवढं पुरेसं आहे. मग नंतर न एकदा कदाचित थोडं वेळ झालंच तर नंतर न परत इकडं वाढूया पुढं. जे आपलं फणस खाऊन फणस नाही का टाकलेले बियावरती फणस उगवलं. पण आजचं तसं जर म्हटलं तर वातावरण एकदम छान झालं असं. बाहेर अजिबात ऊन नाही, काय नाही, मस्त आभाळ आलं आहे. आणि आभाळ आल्यामुळं काय आलं आहे की थंडी जो एक ज्या मागच्या आठवड्यात खूप थंडी पडली होती ना, ती थंडी मात्र आता पार गेली, आता थंडी नाही अजिबात. चला आता जरा ते ना पायाचं राहिलेलं थोडंसं काम आहे ते उरकून घेतो, कारण थोड्या वेळात मिस्त्री येतील.
A few minutes later. Day 2.
काय रे वाघा, कसा बसलाय वाघ झाडावरती? Finaly आपल्या कॉम्प्युटर रूमचं काम चालू केलं आणि आज गोळ असा झाला जो म्हणजे नाही का म्हणतो ना बिगारी, तर तो जो गवंड्यांच्या हाताखाली काम करणार तो आलाच नाही. मग काय आता आमचाच कार्यक्रम चालू झाला परत लगेच. मस्तपैकी एक माल बिल खालवला, माल खालवल्यानंतर आता ही अशी अवस्था झाली हातापायाची. माल खालवला आणि डायरेक्ट काम चालू केलं. काय कोणाची वाट बघायची, चला हा एक अनुभव घेऊ. चला हे मस्तपैकी आपलं काम चालू आहे. इकडं <clears throat> foundation त्या दिवशी झालं होतं, आता आज बांधकाम चालू आहे.
Day 3.
आपल्या कॉम्प्युटर रूमचं काम चालू आहे. बिगारी काय आपल्याला भेटले नाही, त्यामुळे आपण स्वतःच करतोय. तर आता या बाजूनं या लेवलपर्यंत भिंती झाल्यात. आज चौकट वगैरे बसवली, पलीकडच्या भिंतीचं काम चाललंय. माल संपला, माल आणला पाहिजे. तर आता थोडंसं जरा आहे ना या भिंतीच्या लेवलपर्यंत गेलं. थांबा, कसं आहे, व्यवस्थित काम चाललंय ना? तर आता हे चौकटीच्या हे लेवलपर्यंत काम चाललंय. आता काल काम आज काम, तर उद्या जरा आराम, आराम म्हणजे उद्या शिरूर, आणि मग परवा दिवशी परत आपलं राहिलेलं वरचं बांधकाम चालू होईल.